नमस्कार मंडळी, मी संदीप अशोकपुरी गोसावी, Shikshan Sankraman या आपल्या शैक्षणिक पॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, जळगाव जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण विभागामध्ये सध्या जिल्ह्याभरातील शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, सेवानिवृत्त कर्मचारी असतील, यांचं वेतन आणि हक्कांच्या निधी प्रकरणात मोठ्या प्रमाणावर दप्तर दिरंगाई होत आहे. अनेक अनुदानित खाजगी शाळांमधील शिक्षकांचे महिनोन महिने वेतन त्या ठिकाणी थांबवलं गेलं आहे. दोषी नसलेल्या शिक्षकांचे देखील त्या ठिकाणी पगार रोखले गेले आहे. मग याच्यामध्ये शिक्षक असतील, त्या शिक्षक कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी असतील. आता बरेचसे शिक्षक कर्मचारी हे त्या ठिकाणी निवृत्त झालेले आहेत. त्यांचा विचार केला तर त्या ठिकाणी भविष्य निर्वाह निधी या ठिकाणी सुमारे एकोणचाळीस कोटी रुपये त्या ठिकाणी त्यांचे रखडलेले आहेत. मे महिन्याच्या एकशे चौतीस शाळांचा पगार आणि एकशे ऐंशी शाळांचे त्या ठिकाणी वेतनेतर अनुदान त्या ठिकाणी वितरित झालेलं नाहीये. मग याच्यामध्ये सेवानिवृत्ती असेल, मान्यता असेल, एनओसी असेल आणि बोगस आयडीच्या प्रकरणात देखील त्या ठिकाणी दिरंगाई केली जात आहे. या प्रकरणांमुळे जिल्ह्यातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे आर्थिक आणि त्या ठिकाणी मानसिक शोषण होत आहे. शिक्षक संघटनांनी वेळोवेळी आवाज उठवला, या ठिकाणी प्रशासनाचे मात्र त्या ठिकाणी दुर्लक्षच आहे, सुरूच आहे ते. याच्यामध्ये आपण पाहिलं तर ही परिस्थिती शिक्षण विभागातील कारभारातील गोंधळ आणि भ्रष्टाचाराची त्या ठिकाणी साक्ष आहे. या अन्यायाच्या विरोधात आम्ही जाहीरपणे जनतेसमोर आणि प्रशासनासमोर आवाज उठवत आहोत. परंतु दुर्दैवाने या ठिकाणी काही सामाजिक विकृती असतील, दबाव गट असतील आणि काही हितसंबंधी प्रवृत्ती आमच्या या न्यायाच्या आवाजाला त्या ठिकाणी गाडण्याचा प्रयत्न करत आहेत. उलट आम्हालाच चुकीचे ठरवण्याचे, अफवा पसरवण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत. पण मंडळी, मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो, जिल्ह्यातील शिक्षकांवर होणारा अन्याय आता सहन केला जाणार नाही. केवळ फक्त शिवाजी हायस्कूलच नाही तर या ठिकाणी जिल्ह्याभरातील शिक्षकांच्या सेम तशाच तक्रारी आहेत. ज्यांना आम्ही उघडपणे आवाज उठवला सहन होत नाही, त्यांनी इतरांकडे सल्ले पोहोचवण्याचे काम देखील त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे. जर काही म्हणायचंच असेल त्यांना तर त्यांनी थेट समाज माध्यमांवर खुलेपणाने आमच्याशी चर्चा करावी. छुप्या पद्धतीने दबावतंत्र वापरण्याचा आम्ही त्या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो. मंडळी, येत्या आगामी पावसाळी अधिवेशनामध्ये जळगाव माध्यमिक शिक्षण विभागातील दप्तर दिरंगाई असेल, शिक्षकांच्या प्रश्नावर लक्षवेधी मांडणी करून त्या ठिकाणी ठोस कारवाई घडवून आणण्याची या ठिकाणी काळाची गरज आहे. सामाजिक कार्यकर्ते असतील, स्थानिक पत्रकार असतील, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, त्या ठिकाणी शिक्षक आमदार असतील, यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन शिक्षकांच्या हक्कांसाठी या ठिकाणी एकत्रितपणे आवाज उठवणं त्या ठिकाणी आवश्यक आहे.
मंडळी, शिक्षणाचा गाभा मजबूत होण्यासाठी शिक्षकांचा आत्मसन्मान, त्यांचे हक्क त्या ठिकाणी प्राधान्याने जपले गेले पाहिजेत. तर हा आजचा कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी मी स्वतःच रचलेली एक चारोळी आपल्या सर्वांसमोर त्या ठिकाणी सादर करतो. आवाज उठवतो आम्ही, आवाज उठवतो आम्ही, अन्याय सहन करणार नाही. दबाव असेल, अफवा, गोड बोलणं स्वीकारणार नाही. दबाव, अफवा, गोड बोलणं स्वीकारणार नाही. शिक्षकांच्या हक्कांसाठी रस्त्यावर येऊ आता, शिक्षकांच्या हक्कांसाठी रस्त्यावर येऊ आता. अन्यायाचा प्रत्येक पडदा फाडल्याशिवाय मागे फिरणार नाही. अन्यायाचा प्रत्येक पडदा फाडल्याशिवाय मागे फिरणार नाही. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत जळगाव जिल्ह्यातील माध्यमिक शिक्षण विभागातील दप्तर दिरंगाई, शिक्षकांच्या समस्या याचं पूर्ण आपण गणितीय आणि त्या ठिकाणी ग्राफिक्सद्वारे आपण सर्व आज स्क्रीनवर माहिती पाहणार आहोत. तर मंडळी, आज आपण त्या ठिकाणी स्क्रीनवर पाहत आहोत जळगाव जिल्ह्यातील माध्यमिक विभागात विशेषतः अनुदानित खासगी सरकारी शाळातील शिक्षकांचे त्या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीने वेतन रोखल्याची बातमी या ठिकाणी गंभीर आहे. तसेच पी एफ मुद्द्यांचेही गंभीर प्रश्न या काळामध्ये उपस्थित झाले आहेत. अधिकारी फक्त हातावर हात घालून त्या ठिकाणी बसलेले आहेत. या संदर्भात अधिकारी वर्गाकडून कोणतीच त्या ठिकाणी ठोस कारवाई झालेली नाही. शिक्षकांचे चार पाच महिने वेतन अडकल्याचे आणि तसेच या ठिकाणी एकशे चौतीस आणि एकशे ऐंशी शाळांचे अनुदान पगार त्या ठिकाणी थांबवण्यात आल्याचे त्या ठिकाणी आरोप आहे. तर आपण आज स्क्रीनवर पाहणार आहोत की जळगाव जिल्ह्यातील माध्यमिक विभागातील या ठिकाणी शिक्षक कर्मचारी असेल यांच्यावरची अन्यायाची आकडेवारी पाहिली तर आपल्याला त्या ठिकाणी ग्राफिकच्या माध्यमाने ती आपण जनतेसमोर मांडू. बघा, अन्यायाचा प्रकार म्हटला तर पहिला मुद्दा येतोय बेकायदेशीर वेतन या ठिकाणी थांबवलेले शिक्षक जे असतील ते जिल्ह्याभरातून त्यांची संख्या आहे सुमारे चारशे ते पाचशे शिक्षक आहेत त्या ठिकाणी. नंतर पुढचा जो मुद्दा येतोय तो टिप्पणीचा, त्याच्या टिप्पणीमध्ये त्यांनी म्हटलंय की याच्यामध्ये चार ते पाच महिन्यांचे पगार थांबलेले त्या ठिकाणी कर्मचारी आहेत. मग दोन नंबरचा मुद्दा पुढे येतोय बघा, दोषमुक्त शिक्षकांचेही वेतन त्या ठिकाणी रोखलं आहे. आता दोषमुक्त शिक्षक म्हटले तर त्यांच्या ठिकाणी अनेक नियमित आणि जुने शिक्षक आहेत त्याच्यात, मग ते सुद्धा काय कायद्याच्या विरोधात आहे. कायदा आपल्याला सांगतो, संदर्भीय उच्च न्यायालयाचे आदेश आपल्याला सांगतात की वेतन बंद करणं ह्या त्या ठिकाणी उपाय नाही आहे. वेतन कोणीही बंद करू शकत नाही शकत नाही शिक्षकांचं, म्हणजे ते काय कायद्याच्या विरोधात आहे. तीन नंबरचा मुद्दा आपल्याला काय सांगतोय बघा, मे महिन्याचा पगार अद्यापपर्यंत मिळाल्या न मिळालेल्या शाळा, तर त्याचा जो आकडा आहे ती किती शाळा आहेत त्या टोटल एकशे चौतीस शाळा आहेत जिल्ह्याभरामधून.
टिप्पणी म्हटली तर अनुदान वितरित न केल्यामुळे ते ते अडचणीत आलेले आहेत. सॉरी वीस जून आल्या तरी त्या ठिकाणी त्या काय आहेत, प्रलंबित आहेत. कोणत्या शाळा? मे महिन्याचा पगार अद्याप न मिळालेल्या शाळा किती आहेत त्या जिल्ह्याभरामधून एकशे चौतीस शाळा आहेत. तर वीस जून आलं तरी त्या ठिकाणी ते त्यांचे वेतन झालेले नाही. नंतर चार नंबरचा मुद्दा येतोय बघा, वेतनेतर अनुदान वेतनेतर अनुदान रोखलेल्या शाळा म्हटल्या तर त्या जिल्ह्याभरातून एकशे ऐंशी शाळा आहेत. याची टिप्पणी म्हटलं तर या ठिकाणी अनुदान वितरण न केल्यामुळे त्या शाळा अडचणीत आहेत. नंतर पाच नंबरचा मुद्दा येतोय बघा, सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जिल्ह्याभराचा विचार केला तर त्या ठिकाणी एकशे ऐंशी व्यक्ती अशा आहेत <clears throat> ज्यांचे सेवानिवृत्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ज्यांचे पी एफचं त्या ठिकाणी मागण्या प्रलंबित आहेत. ही जवळजवळ रक्कम येते एकशे एको एकोणचाळीस कोटी येते. रक्कम किती टोटल पी एफची एकोणचाळीस कोटी त्या ठिकाणी प्रलंबित आहे. सहा नंबरचा मुद्दा तर बघा, मान्यता किंवा ना हरकत प्रमाणपत्र प्रलंबित आहेत माध्यमिक शिक्षण विभागात, त्याची संख्या आहे जिल्ह्याभरातून शंभरहून अधिक आहे. टिप्पणी म्हटलं तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी परवानगी दिली जात नाही, अनुमती मिळत नाही. सात नंबरचा मुद्दा आहे प्रलंबित सेवानिवृत्ती प्रकरण. हे म्हटलं जिल्ह्याभरामधून तर जवळजवळ त्या ठिकाणी पन्नासच्या वर त्या असे प्रकरण आहेत की त्या ठिकाणी तांत्रिक कारणाने त्या ठिकाणी त्यांनी विलंब करून ठेवलेला आहे. नंतर आठ नंबरचा मुद्दा तो बघा, दरमहा नियमित निवारण बैठक झाली पाहिजे जिल्हा परिषदला, पण ती एकही बैठक झालेली नाही, शून्य बैठक आहे. याची टिप्पणी म्हटलं तर या ठिकाणी प्रशासकीय दुर्लक्ष आहे. आता याच्यामध्ये नऊ नंबरचा मुद्दा तो आहे, मार्च पूर्वी प्राप्त अनुदान वितरित न केलेले. आता मार्च पूर्वी प्राप्त अनुदान वितरित न केलेले तर त्याच्यामध्ये जिल्हाभराचं म्हटलं तर त्या ठिकाणी या ठिकाणी आर्थिक गळती या ठिकाणी आपण म्हणू म्हणू शकतो टिप्पणीमध्ये. तर एवढ्या साऱ्या अडचणी आणि प्रश्न या ठिकाणी शिक्षक कर्मचाऱ्यांचे आहेत. कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई त्या ठिकाणी होत नाही. तर याच्यामध्ये आपल्याला पुढे मुद्दा येतो आहे कायदेशीर आणि तातडीचं पावलं. याच्यामध्ये म्हटले तर शासनाकडे तक्रार करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी, नंतर वेतन पथक विभाग अधीक्षक यांच्याकडे तक्रार करूनही प्रतिक्रिया न मिळाल्यास महाराष्ट्र शासनातील शिक्षण माध्यमिक विभागात अधिकाऱ्यांच्या कार्यवाहीबाबत अर्ज दाखल करावा केलेला आहे. अनेक जिल्ह्यात भरातील तक्रारी तिथं जात आहेत, पण एकाही तक्रारीची दखल संबंधित अधिकाऱ्यांकडून घेतली जात नाही. उलट उलट जे तक्रारदार आहेत त्या तक्रारदारांचं नाव तिथं सांगितलं जातं, तक्रारदारांना बदनाम करण्याचं षडयंत्र तिथं चालू आहे.
या गोष्टीचा देखील त्या ठिकाणी प्रशासनाने विचार करावा. न्यायालयीन हस्तक्षेप म्हटलं तर त्या ठिकाणी शिक्षकांच्या हक्कांचे वेतन आणि पी एफ थकबाकी थांबवण्यासाठी या ठिकाणी जनहित याचिका दाखल करण्याचा सल्ला आहे. याच्यामध्ये आपल्याला तशी मागणी करता येईल. जर तो प्रश्न गंभीरच होत चालला आहे दिवसेंदिवस, तर मी जळगाव जिल्ह्यातील सर्व माध्यमिक शिक्षकांना आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी जनहित याचिका त्या ठिकाणी दाखल करावी. याच्यामध्ये आपण जनहित याचिकेमध्ये अडकलेलं वेतन अधिक व्याज, त्याच्यावरचं व्याज, पी एफ रिफंड तात्काळ मिळण्याबाबत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये म्हटलं असेल तर संबंधित अनु अधिकाऱ्यांबरोबर बाबत अनुशासनात्मक कारवाई त्या ठिकाणी होणं महत्वाचं आहे. पुढचा मुद्दा आहे बघा, अनुदान आणि मान्यता. अनुदान आणि मान्यता प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी पारदर्शकता असणं महत्वाचं आहे. त्या ठिकाणी पारदर्शकता येण्यासाठी प्रशासनामध्ये सुधारणा होण्याची आवश्यकता आहे. आता इथं पुढे मुद्दा येतोय बघा, मे महिन्याचा जून दोन हजार पंचवीस पासून अडकलेल्या शाळांचं अनुदान त्या ठिकाणी त्वरित दिलं जावं अशी आपण शासनाला या ठिकाणी मागणी करतोय. तीन नंबरचा मुद्दा येतोय बघा, शासनाच्या व महाराष्ट्र उच्च न्यायालयाच्या त्या ठिकाणी आदेशात म्हटलं आहे की या ठिकाणी हे अडथळे येत आहेत, वेतन असेल पी एफ संदर्भात आहे, या संदर्भात त्या ठिकाणी शासन आदेश उपलब्ध आहेत का, आणि नसल्यास उच्च न्यायालयाकडेही या ठिकाणी जनहित याचिकेचा आधार घेऊन कंटेम्प्ट याचिका आपण या ठिकाणी दाखल करू शकतो. आता चार नंबरचा मुद्दा तो आहे जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचे पुढील पावलं. तर याच्यामध्ये म्हटलं तर त्या ठिकाणी आत्ताच त्यांनी प्रदर्शन केलंय, आंदोलन केलेलं आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. तर त्यांना आमच्या शिक्षकांची एकच मागणी असेल की त्यांनी त्या ठिकाणी तपासणी समितीची मागणी केलेली पाहिजे, शासनात अधिकाऱ्यांना नोटीस दिली गेली पाहिजे. माहिती अधिकार कार्यकर्ते असतील जळगाव जिल्ह्यातील तर त्यांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. अंतर्गत शासनाचं वेतन त्या ठिकाणी त्यांनी माहिती मागवली पाहिजे, अनुदानाबाबतीत त्यांनी माहिती मागवली पाहिजे, पी एफ बिलांसंबंधी सुद्धा त्यांनी अहवाल मागून त्या ठिकाणी पारदर्शकता त्या ठिकाणी आणली पाहिजे. सहकार्य आणि पुढील उपाय म्हटलं तर त्या ठिकाणी वकिलांचा सल्ला सुद्धा काही शिक्षक मंडळांनी घेतला पाहिजे. जनहित याचिका नोंदवण्यासाठी सार्वजनिक हित आणि प्रशासकीय त्रुटी त्या ठिकाणी स्पष्ट करणारा कायदेशीर दस्तऐवज त्या ठिकाणी ॲफिडेव्हिट केला गेला पाहिजे. आपल्या जळगाव जिल्ह्यातील मीडिया असतील, पत्रकार बंधू असतील, या ठिकाणी सुद्धा यांना जनसहभाग महत्वाचा आहे. स्थानिक असतील, राज्यस्तरीय माध्यमातून त्या ठिकाणी समस्या उघड केल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून प्रशासनाच्या त्या ठिकाणी नियंत्रणाची शक्यता त्या ठिकाणी वाढली पाहिजे. मी सर्व जिल्ह्यातील शिक्षक संघटनांना सुद्धा एकत्र येऊन त्या ठिकाणी युक्तिसंगत पावलं उचलण्याच्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी आवाहन करत आहे. शासनाजवळ अनेक तक्रारी एकत्रित आपण दिल्या पाहिजेत. पी एफ थकबाकीची त्या ठिकाणी यादी दिली गेली पाहिजे. आता कायदेशीर भूमिका जर म्हटल्या तर त्या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर आहेत बघा, शिक्षकांचे वेतन, भविष्य निर्वाह निधी म्हणजे पी एफ हे त्यांचे मूलभूत हक्क आहेत, ते आर्थिक हक्क आहेत. मागच्या भागामध्ये आपण या संदर्भात डिटेल माहिती पाहिलेलीच आहे.
बेकायदेशीरपणे वेतन थांबवणे, सेवा हमी कायदा दोन हजार पंधराच्या बाबतीमध्ये आपण मागच्या भागात सेवा हमी कायदा काय असतो याची सुरू सुद्धा संपूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे. मग ह्या कायद्यांच्या विरोधात सर्व घडामोडी त्या माध्यमिक शिक्षण विभागात घडत आहे. न्यायालय निर्णय सुद्धा आपल्याला हेच सांगतात आतापर्यंत की सर्वोच्च न्यायालयाचे निकाल सुद्धा आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत. वेतन आणि पी एफच्या बाबतीमध्ये कोणत्याही शिक्षकाचा तो मूलभूत अधिकार आहे. प्रशासनाने तो कोणत्याही कारणाशिवाय तो थांबवला नको पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं येत आहे. नंतर दोन नंबरचा मुद्दा आहे तो एक प्रशासनाची नैतिक आणि संविधानिक जबाबदारी. आता याच्यामध्ये म्हटलं तर प्रशासनाने त्या ठिकाणी निष्पक्ष, पारदर्शक आणि न्याय पद्धतीने कामकाज करणं हे घटनेमध्ये अपेक्षित आहे. नंतर बघा या ठिकाणी पुढचा मुद्दा येतोय बघा, दोषींवर फक्त कारवाई करणे अपेक्षित आहे, मात्र नेहमी शिक्षकांचं वेतन अडवणं म्हणजे शिक्षण क्षेत्रात त्या ठिकाणी अराजकता माजवण्याचा सारखाच प्रकार आहे. शिक्षण विभाग हा सेवा शर्ती व कल्याणकारी क्षेत्र म्हणून मानलं गेलं आहे. त्यामुळे शिक्षकांचे मानसिक आर्थिक शोषण त्या ठिकाणी थांबवलं गेलं पाहिजे. याच्यामध्ये तीन नंबरचा मुद्दा बघा, तातडीची भूमिका. त्याच्या तातडीची भूमिका काय असली पाहिजे? बेकायदेशीर थांबवलेले सर्व त्या ठिकाणी नियमित शिक्षकांचे वेतन त्या ठिकाणी त्वरित सुरू करण्या करायला पाहिजे. जे दोषी आहेत ना तुम्ही त्यांच्यावर कारवाई करा, आम्हाला त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही. जी यादी तुम्हाला त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने पुरवलेली आहे त्याच शिक्षकांचा त्या ठिकाणी तुम्ही चौकशी केली पाहिजे. पण हेतू पुरस्कर जर तुम्ही इतर शिक्षकांना त्रास देत असाल आणि स्वतःची चुका त्या ठिकाणी लपवत असाल तर हे तुम्ही प्रशासनाच्या विरोधात कारवाई करत आहात आणि याच्यासाठी शिक्षक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हेही तुम्हाला मी जाणीव करून देत आहे. दोषी व्यक्तीमध्ये बोगस शालार्थ आयडीच्या बाबतीत आलेला मुद्दा, यांची स्वतंत्र चौकशी तुम्ही केली पाहिजे, त्यांच्यावरच कारवाई करणं गरजेचं आहे. नाहक इतर नियमित कर्मचाऱ्यांना, जुन्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी वेठीस धरणं हे बरोबर नाहीये. नंतर बघा तीन नंबरचा मुद्दा येतोय, प्रलंबित पी एफ बिलांचा तातडीने निर्णय घेणे, ते कोषागारात सादर करणे. आता जर शिक्षक हा समाजाचा त्या ठिकाणी मूलभूत घटक आहे, महत्वाचा घटक आहे, तो आयुष्यभर त्या ठिकाणी समाजसेवा करत असतो, विद्यार्थी घडवत असतो, पिढी घडवत असतो आणि तो निवृत्त झाल्यानंतर त्याची स्वतःची पी एफ ची रक्कम तर त्या शिक्षण विभाग त्या ठिकाणी अडवत असेल, त्या अधिकारी अडवत असेल तर कशाला ठेवतात त्या अधिकारी? प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांनी याच्यावर तात्काळ कारवाई करावी. मार्चपूर्वी आलेले अनुदान तात्काळ वितरित करणं महत्वाचं आहे. सर्व सेवानिवृत्त शिक्षकांचं पी एफ निधी त्या ठिकाणी निकाली काढणं आवश्यक आहे. नंतर सहा नंबरचा मुद्दा तो आहे, प्रलंबित मान्यता असतील, सेवानिवृत्ती प्रकरण असेल त्यांना विलंब न करता अंतिम मंजुरी देणं महत्वाचं आहे. तिथंही तुम्ही त्या ठिकाणी जर राजकारण खेळत असाल तर ते मी सर्व जिल्ह्यातील शिक्षकांना त्या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की शिक्षक हा समाजशील प्राणी आहे.
देशाचा तो त्या ठिकाणी रचनात्मक घटक आहे. देशाच्या उन्नतीमध्ये, प्रगतीमध्ये शिक्षकाचा वाटा महत्वाचा आहे आणि ह्या शिक्षकाला जर अशा पद्धतीने हे शिक्षण विभाग त्रास देत असेल तर मी सर्व शिक्षकांना आवाहन करतो की या ठिकाणी मोठं आंदोलन त्या ठिकाणी करूया आपण. त्याशिवाय याच्यातून मार्ग निघणारच नाही. दीर्घकालीन भूमिका जर म्हटलं तर त्या ठिकाणी टर्म रोल येतो बघा, लॉंग टर्म रोल. सर्व प्रक्रिया पारदर्शक करण्यासाठी ऑनलाईन वेतन वितरण यंत्रणा त्या ठिकाणी सुरू केली पाहिजे. शिक्षकांसाठी त्या ठिकाणी एक ग्रीव्हन्स मेकॅनिझम तयार केला गेला पाहिजे. ग्रीव्हन्स रेड्रेसियल मेकॅनिझम त्या ठिकाणी तयार केला गेला पाहिजे, जेणेकरून भविष्यातील अशा त्रुटी टाळण्यासाठी त्या ठिकाणी ऑडिट आणि इन्स्पेक्शन रिपोर्ट सुद्धा महत्वाचे आहेत. ते सुद्धा त्यांनी सार्वजनिक केले पाहिजे. आता जळगाव माध्यमिक विभागाचं त्या ठिकाणी तुम्ही ऑडिट केलं पाहिजे. प्रत्येक संदर्भात त्या ठिकाणी माहिती जनतेसमोर गेलीच पाहिजे. ते सुद्धा त्या ठिकाणी ऑडिट रिपोर्ट सुद्धा सार्वजनिक केले पाहिजे. इन्स्पेक्शन रिपोर्ट सुद्धा सार्वजनिक केले गेले पाहिजे. दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करून त्या ठिकाणी समाजासमोर यांनी उदाहरण ठेवलं पाहिजे, जेणेकरून कोणत्याच अधिकाऱ्याची अशी हिंमत होणार नाही. तर मंडळी, याच्यामध्ये आपण पाहतो आहोत की याच्यामध्ये प्रशासनाने तात्काळ सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये विश्वास निर्माण त्या ठिकाणी होत असतो. न्यायालयीन कारवाई आणि जन आंदोलन जर त्या ठिकाणी टाळता येत असेल तर त्या प्रशासनाच्या दृष्टिकोनाने कधीही चांगला असेल. शासनाची त्या ठिकाणी प्रतिमा सुधरत असते. असे दोन चार अधिकाऱ्यांमुळे जर शासनाची प्रतिमा तिथं डागली जात असेल तर मी शासनाला विनंती करतो की यांनी तुम्ही तात्काळ त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. शिक्षकांना मानसिक, आर्थिक सावरण्याची त्या ठिकाणी संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. सेवा शर्ती कायद्याचं त्या ठिकाणी पालन होणं महत्वाचं आहे. याच्यामध्ये मुख्य मुद्दे जर म्हटले तर एकोणचाळीस कोटीहून अधिक निधी त्या ठिकाणी हेतू पुरस्कार अडवण्यात आलेला आहे. शेकडो शेकडो शिक्षक त्या ठिकाणी आर्थिक संकटात सापडलेले आहेत. या ठिकाणी प्रक्रियांच्या विलंबामुळे प्रलंबित कामांचा डोंगर या माध्यमिक शिक्षण विभाग जळगावमध्ये तो वाढतच चालला आहे. उच्च न्यायालयाचे आदेश त्या ठिकाणी पाळले जात नाही, शासन निर्णय पाळले जात नाही. मग हे प्रशासन यांच्या घरून चालवतायत का? हे शिक्षकांना त्या ठिकाणी वेतन यांच्या घरून देत आहेत का? अधिकारी पदाचा या ठिकाणी जर गैरवापर होत असेल तर या ठिकाणी प्रशासनाने लवकरात लवकर या ठिकाणी कारवाई केली पाहिजे. पुढचा मुद्दा तो आहे शिक्षक संघटना तीव्र असंतोष आहे या बाबतीमध्ये. शिक्षक संघटनांच्या सुद्धा त्या ठिकाणी प्रमुख मागण्या आहेत. पगार शिक्षकांचे वेळेत झाले पाहिजे, पीएफ सुद्धा त्या ठिकाणी त्वरित वितरित केले गेले पाहिजे, दोषी दोषमुक्त असा भेद न करता त्या ठिकाणी न्याय वितरण झालं पाहिजे, प्रशासनातील दोषी अधिकारी निलंबितच केले पाहिजे. पुढचा मुद्दा आहे बघा, सर्व अनुदान मार्चपूर्वी वितरित करणं महत्वाचं आहे. हे त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचं काम आहे. ग्रीव्हन्स रेड्रेसल यंत्रणा त्या ठिकाणी सक्रिय करणं महत्वाचं आहे. नंतर सहा नंबरचा मुद्दा तो आहे, मान्यता किंवा एनओसी बाबतीने त्या ठिकाणी त्यांनी तातडीने निपटारा करणं महत्वाचं आहे. तर एवढे महत्वाचे मुद्दे आज आपण ह्या भागात पाहिले. आता शासनाची सुद्धा जबाबदारी त्या ठिकाणी वाढत आहे. दिवसेंदिवस दप्तर दिरंगाई हा मुद्दा जळगाव माध्यमिक शिक्षण विभागात त्या ठिकाणी जनतेसमोर येत आहे.
याच्यावर त्वरित प्रशासनाने कारवाई करावी. मंडळी, शिक्षक हा समाजाचा पाया असतो, पण या अन्यायाच्या छाये छायेखाली त्याचा आत्मसन्मान त्या ठिकाणी दुखावला जात आहे. शासनाने आणि प्रशासनाने त्वरित त्या ठिकाणी कारवाई करून या प्रलंबित प्रकरणाचा निपटारा करावा, अन्यथा शिक्षक संघटना रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय उरणार नाही. या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोप करण्यापूर्वी मी स्वतः रचलेली चारोळी आपल्यासमोर मांडतो. पगार थांबले, पी एफ अडकलं, पगार थांबले, पी एफ अडकलं, अन्यायाचं वारं इथं वाहतं, अन्यायाचं वारं इथं वाहतं. शिक्षकांच्या व्यथा कोणीच का ऐकत नाही? शिक्षकांच्या व्यथा कोणीच का ऐकत नाही? संघर्षाला सज्ज आहोत आम्ही आता, संघर्षाला सज्ज आहोत आम्ही आता. न्याय मिळेपर्यंत थांबायचं नाही, न्याय मिळेपर्यंत थांबायचं नाही. तूर्त इतकेच मंडळी. पुढच्या भागामध्ये परत गंभीर मुद्द्यांवर चर्चा करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.